ती आई आहे, ती ताई आहे, ती मैत्रीण आहे, ती पत्नी आहे, ती मुलगी आहे, ती माया आहे. तीच सुरुवात आहे आणि सुरुवात नसेल तर बाकी सारं व्यर्थ आहे. जागतिक महिला दिनाच्या सर्व ताई, मैत्रिणी, मावशी, काकू, आजी, आई यांना हार्दिक शुभेच्छा. कुकरमध्ये मस्तपैकी चॉकलेट प्रीमिक्स यूज करून कुकरमध्ये आज घरच्या घरी केक बनवलेला आणि एकदम स्पंजी केक झालेला. अर्ध्या तासात केक रेडी होता.
हाँ, आपका.
अच्छा, पक्का तुम्हीच काढलं? खोटं नाही बोलायचं हा.
दादाने पण काढलंय.
दादानी काढलं की तुम्ही काढलं?
दादा आणि मी.
तू आणि दादानी काढलं. आवडलं हा मला. Thank you.
Mother drawing is you. See everyone. Okay, with my mother drawing, it's usually and your and with my parents drawing and with one is with my mother, brother, sister, father.
आज काय पण?
Huh?
आज काय? Happy women's
Happy Women's Day, everyone. With quarter league and to my family drawing, my mother is drawing. Thank you. Bye bye, friend.
आज दुपारी कामे लवकर आवरलेली होती आणि आज घरच्या घरी केकही छान बनवलेला. अक्षूने आणि आदीने ड्रॉइंग खूप सुंदर केलेली. तर आज वेळ भेटला तर म्हटलं चला किचनची चिमणीची जी जाळी असते ती साफ करूया, कारण चिमणी आणि गॅसची जी हाईट कमी असल्यामुळे त्याचा तेलकट थर जेव्हा आपण भाजीला फोडणी मारतो ना, ते भाजीच्या फोडणीचा पूर्ण ती वाफ आहे ती त्या चिमणीवर बसते. चिमणी चालू जरी केली तरी थोड्या प्रमाणात जी वाफ आहे ती आजूबाजूला पसरायच्या ऐवजी ती चिमणीवरती येते, त्या जाळीत येते. तर एवढा तेलकट थर तयार होतो ना की खूप म्हणजे तो निघतच नाही लवकर तसं. आणि तो जाड थर बसतो, तो हाताने जरी काढायला गेला ना तर एवढा हाताला चिटकून बसतं, ते एकदम मेनचट मेनचट होऊन जातं. तर आपल्याला आज घरच्या घरी चिमणी कशी साफ करता येईल, काही टच न करता किंवा घासणीनेही घासायची गरज नाही. फक्त आपल्याला इथे एकच गोष्ट करायची की आपण पाणी घ्यायचं, ते थोडंसं गरम करायचं, खूप गरम पण नाही, थोडंसं कोमट पाणी घ्यायचं. आणि जो आपल्याकडे एखादी स्प्रेची बॉटल असेल रिकामी, कोणतीही असो, सॅनिटायझरची असो किंवा दुसरी कोणती एखादी बॉटल घ्यायची, रिकामी घ्यायची आणि शक्यतो स्प्रेची घ्यायची. स्प्रेची का की स्प्रेने आपण त्याच्यावरती प्रत्येक पार्टवरती डॉट डॉट त्या लिक्विडचे पडेल तर इथे मी बॉटल घेतली, त्याच्यामध्ये मी गरम पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये आपण बेसिंग क्लीन करायचं जे हार्पिक असतं ते त्या बॉटलमध्ये मी थोडंसं टाकलं, म्हणजे पूर्ण पण नाही टाकलं आणि अर्धे टाकलं आणि अर्धा तसंच ठेवलं आणि ते बॉटलमध्ये ते पाणी मी मिक्स केलं आणि त्याने ते स्प्रेने मी ते पूर्ण त्या जाळीवरती मारते. कारण एकटी नाही टाकत, एकटी टाकलं की काय होईल की ते ज्या ठिकाणी ते पाणी पडेल ना त्या ठिकाणीच तेवढीच गोष्ट क्लिअर होईल आणि स्प्रेने जर मारली ना तर सगळ्या जाळीवरती ते स्प्रेड होईल आणि हळूहळू त्या तेलकट थराचा पण असा एकदम कलर चेंज होतो. आणि बघा तुम्हाला इथे दिसत असेल एकदम इझिली पूर्ण असं लाल लाल पाणी, काळं पाणी असं त्यातून आपल्याला निघताना दिसतंय. इथे बघा मी त्याला पाण्याने धुते, ते एकदम क्लिअर आणि स्वच्छ दिसतंय. बघा मी जराही साबणही लावलेलं नाही किंवा घासणीने घासलेलं सुद्धा नाही किंवा मी हाताने थोडंसुद्धाही टच केलेलं नाही, फक्त लिक्विड टाकलेलं, जरा वेळ ठेवलेलं 5 मिनिट आणि लगेच मी त्याच्यावरती पाणी मारलं, एकदम इझिली सगळं निघून गेलं. बघा ज्या ठिकाणी एकदम खूपच डबल टिबल थर असेल ना तर त्या ठिकाणी थोडंसं निघायला वेळ लागतो. तर आपण परत मग काय करायचं, परत थोडंसं लिक्विड घ्यायचं आणि परत ते लिक्विड त्याच्यावरती टाकून ठेवायचं. बघा एक साईडची जाळी आणि त्याच्या उलट्या साईडची बघा किती फरक दिसतो. आणि मी इथे जराही ब्रश नाही वापरला किंवा घासणी नाही वापरली किंवा हाताचा मी थोडाही इथे वापर केलेला नाही आणि आपले हातही चिकट होणार नाही. एकदम इझिली तुम्ही साधारण मला वाटतं ती कोणत्याही दुकानात तुम्हाला ती हार्पिक मिळून जाईल आणि इझिली एकदम क्लीन होईल. चिमणी म्हणजे तुम्ही महिन्यातून एकदा जरी साफ केली तरी इझिली सहज साफ होईल. बघा मी आता त्याची दुसरी साईड पण आहे, तर दुसऱ्या साईडलाही मी ती चिमणीची जाळी साफ करते. तर बघा ते लिक्विड आहे की तर त्याच्यात पाणी थोडंसंच राहिलं म्हणून मी त्याला जास्त हलवून घेतलं आणि परत मी त्याच्यावरती दुसऱ्या साईडने स्प्रेड करते. बघा जिकडे लिक्विड पडलेलं होतं आणि जिकडची साईड साफ झालेली ना ती एकदम स्वच्छ दिसते आणि जी अजून मी साफ केलेली नाही तिचा कलर बघा हळूहळू कलरसुद्धा चेंज होतोय. आणि खूपच जर चिकट असेल ना तर एकदा धुतल्याच्या नंतर परत अजून जरा वेळ तुम्ही ते लिक्विड टाकून आणि थोडंसं कोमट पाणी घेऊन तुम्ही जरा वेळ ते तसंच ठेवा स्प्रेड करून. साधारण पहिलं 5 मिनिट ठेवलं तर नंतर 10 मिनिट ठेवा, तुम्हाला जराही हात लावायची गरज पडणार नाही, एकदम इझिली क्लीन होतं. आणि तुम्हाला वाटत असेल की थोडंसं अजून चिकटपणा राहिलेला आहे तर मग तुम्ही पाहिजे तर घासणीने नंतर घासू शकता. पण बघा इथे मी जराही साबणेचा किंवा घासणीचा इथे वापर केलेला नाही, एकदम इझिली निघून गेलेलं आहे. इथे बघा थोडंसं लिक्विड मी कमी पडलं माझ्याकडून, तर मी नंतर परत लिक्विड टाकून घेतलं. तर बघा एकदम स्वच्छ अशी जाळी इथे दिसत आहे. न हात लावता एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीत घरच्या घरी आपण जाळी साफ करू शकतो. जराही घासणीही वाया जात नाही, घासणीचा उपयोगही होत नाही. एकदम चकचकीत एकदम नवी असल्यासारखी इथे चिमणीची जाळी स्वच्छ होते. कुणाला असं वाटणार नाही की, कारण चिमणीची जी जाळी असते ती साफ करायला खूप किचकट काम वाटतं, कारण ते चिकट एवढा थर बसतो ना की तो हाताने निघत नाही पटापट. अक्षू थोडा फास्ट पळ. तुला खेळायचं?
किती
सगळं काही थोडं थोडं एक एक राऊंड खेळायचं असतं, फक्त एकच खेळायचं, जास्त नाही खेळायचं.
तिला खेळू दे ना, चल ना आपण
खेळ अक्षू, आपण काय खेळ?
तिथे खेळतो बॅडमिंटन आज.
चल अक्षू तू खेळ हा, इथे आम्ही. चल. आरव होता. चला चला.